आपल्या राशीचक्रात 12 राशी आहेत. प्रत्येक राशीच्या लोकांचे स्वभाव, वैशिष्ट्य, आरोग्य, उपासना यांच्यामध्ये खूप फरक असतो. तसंच प्रत्येक राशीसाठी लकी साईन्स पण वेगवेगळ्या असतात. आज आपण मेष राशीच्या लोकांसाठी कोणत्या साईन्स शुभ आहेत आणि त्यांना कोणत्या चिन्हाचे tattoo लकी ठरणार आहे हे पाहूया. मेष रास ही राशीचक्रातली सर्वात पहिली रास आहे. या राशीचा सिम्बॉल मेंढा आहे. मेष राशीला धैर्य, नेतृत्व आणि क्रोधाचं चिन्ह मानलं जातं. या राशीसाठी सूर्य सर्वात महत्त्वाच्या स्थानावर असतो. या लोकांमध्ये भरपूर ऊर्जा आणि अग्नी असते असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. ही रास मंगळाच्या सकारात्मकतेने भरलेली आहे. मेष राशीचे लोक स्वतःमध्ये आणि आपल्या क्षमतांमध्ये प्रचंड आत्मविश्वास ठेवणारे असतात. यांच्यामध्ये नेहमी उत्साहाची भावना जागृत असते. सध्या बाजारात ज्योतिष tattoo चा खूप ट्रेंड सुरू आहे. रिहाना, रीटा ओरा अशा अनेक देशी विदेशी सेलिब्रिटीजने हा ट्रेंड आत्मसात केला आहे. tattoo हे केवळ एक कलात्मक अभिव्यक्ती नसून त्यात गहन अर्थही दडलेला आहे. मेष राशीचे tattoo म्हणजे केवळ एक डिझाईन नसून त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक भाग असतो. मेष राशीच्या tattoo मध्येही विविध प्रकार आहेत. 1. नक्षत्र tattoo. या tattoo मध्ये आपल्या राशीनुसार आकाशाच्या विशिष्ट क्षेत्रात दिसणाऱ्या ताऱ्यांचा समूह समाविष्ट असतो. हा tattoo तुम्ही तुमच्या हातावर किंवा मानेवर काढू शकता. हा tattoo शक्ती, सामर्थ्य आणि संघर्षाचे प्रतीक मानला जातो. तसेच त्याच्या साध्या पण आकर्षक डिझाईनमुळे अनेक लोकांना तो आवडतो. तारकांच्या रचनेमुळे त्यात एक वेगळी सौंदर्यता असते. यामध्ये एक तारका समूह आहे. यातील तेजस्वी ताऱ्यांनी एकत्र येऊन एक वेगळी आकृती निर्माण केलेली आहे. हे tattoo धारण करणाऱ्याला महत्त्वाकांक्षी व उद्दिष्टपूर्तीसाठी प्रोत्साहन मिळते. आपल्या राशीच्या नक्षत्राचे tattoo म्हणजेच ज्योतिषीय tattoo साठी एक चांगला मार्ग आहे. tattoo आर्टिस्ट मिसिचू म्हणतात, नक्षत्र आणि ग्रहांसारखे आकाशीय आकृतीबद्ध हे सध्याच्या सर्वात ट्रेंडी ज्योतिषीय tattoo डिझाईनपैकी एक आहे. मोठ्या आकाराच्या ताऱ्यांनी युक्त या मेश डिझाईनमध्ये थोडी लहरी आणि मौलिकता दिसून येते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या tattoo च्या डिझाईनमध्ये बदल करू शकता. जसं की तुम्ही तारका समूहासोबत इतर घटक जसे की फूल, पशु किंवा इतर चिन्ह समाविष्ट करू शकता. 2. मेंढ्याचे tattoo म्हणजेच रॅम tattoo. मेष राशीचे प्रमुख प्रतीक म्हणून हा मेंढ्याचा tattoo अत्यंत लोकप्रिय आहे. मेंढा म्हणजे एक सशक्त, आत्मविश्वासी आणि नेतृत्व गुण असणारा प्राणी.
मेंढ्याचे tattoo विविध शैली आणि रंगांमध्ये काढले जाऊ शकतात, जसे की साधे काळे रेखाचित्र किंवा रंगीत डिझाईन, मेंढ्याचा चेहरा, शरीराचे रेखाचित्र किंवा संपूर्ण मेंढ्याचे tattoo असे विविध प्रकार बनवले जातात. आपण मेंढ्याच्या डिझाईनमध्ये विविध कलात्मक नमुने आणि रंगांचा वापर करून ते अधिक आकर्षक बनवू शकतो. हा tattoo धारण केल्याने स्वतंत्रता आणि स्वायत्ततेची भावना जागृत होते. तारका समूह असणाऱ्या टॅटूसोबतही तुम्ही मेंढ्याच्या चिन्हाचे कॉम्बिनेशन करू शकता. असे tattoo आकर्षित पण दिसतात आणि त्यामधून आपल्या शरीरात सकारात्मकताही जागृत होते. हे tattoo तुम्ही पाठीवर, हातांच्या बाहूवर, मानेच्या खाली देखील काढू शकता. छोटे आणि साधे tattoo ज्यांना आवडतात त्यांच्यासाठी पण हा एक उत्तम पर्याय आहे. हे तुम्ही वेगवेगळ्या स्टाईलने आणि वेगवेगळ्या आकारातही काढू शकता. बाजारात याचे खूप ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. 3. तारखा आणि आकृती. आपल्या जन्मतारखेचा tattoo मेष राशीच्या चिन्हाबरोबर जोडून घ्यायचा असेल तर तो tattoo सुंदर आणि अर्थपूर्ण असू शकतो. हे tattoo तुमच्या व्यक्तिमत्वाची एक वेगळी आणि खास ओळख निर्माण करतात. हे tattoo तुम्ही हाताच्या मनगटाच्या खाली किंवा मधल्या हातावर काढू शकतात किंवा पाठीवरही ते शोभून दिसतात. हे tattoo छोट्या मोठ्या दोन्ही आकारात तुम्ही काढू शकता. 4. अग्नी tattoo. मेष राशीचा घटक म्हणजे अग्नी. अग्नीशी संबंधित काही tattoo आहेत, जसे की ज्वाला किंवा सूर्य. हे चिन्ह मेष राशीच्या लोकांसाठी tattoo म्हणून योग्य ठरू शकतात. हे tattoo त्यांच्या ऊर्जा, तेज आणि साहसाची प्रतिमा आहे. अग्नी मेष राशीच्या लोकांसाठी शुभ मानला जातो. अग्नीच्या उपस्थितीत पूजा करणे, अग्नीची आराधना करणे किंवा अग्नीचे tattoo बनवणे शुभ मानले जाते. 5. प्रेरणादायक शब्द म्हणजेच इन्स्पिरेशनल वर्ड. या राशीच्या लोकांसाठी प्रेरणादायक शब्दांचे tattoo त्यांच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव पाडणारे असते, जसे की साहस, शक्ती, नेतृत्व किंवा इंग्लिशमधल्या पण प्रभावशाली शब्दांचे tattoo काढणे यांच्या ध्येयनिश्चितीसाठी मदत करू शकणारे असतात. 6. मासिक चिन्ह. आपल्या जन्म झालेल्या महिन्याचे चिन्ह काढणे देखील चांगले मानले जाते. हे tattoo तुमच्या जन्माचा आणि राशीचा एक खास अर्थ निर्माण करतात. 7. व्यक्तिगत डिझाईन म्हणजेच पर्सनलाइज डिझाईन्स. आपल्या आवडीप्रमाणे रंग आणि आकाराच्या मिश्रणाने मेष राशीशी संबंधित पर्सनलाइज डिझाईन्स केलेले tattoo देखील आकर्षक ठरू शकतात. तुमच्या कल्पनाशक्तीला वाव देऊन तुम्ही अनोखे tattoo तयार करू शकता. 8. Colourful tattoo. मेष राशीच्या लोकांसाठी काही रंग, काही चिन्ह आणि काही आकडे शुभ असतात आणि तुम्ही जर या रंगाचा, चिन्हाचा किंवा आकड्यांचा जर तुमच्या टॅटूमध्ये वापर केला तर ते शुभ ठरू शकते. जसे की लाल रंग. हा रंग ऊर्जेचा, जोशाचा आणि साहसाचं प्रतीक आहे. हा रंग मेष राशीच्या लोकांसाठी अत्यंत भाग्यवान मानला जातो. या राशीच्या लोकांसाठी हिरा हा एक भाग्यवान रत्न आहे. हे रत्न तुमच्या जीवनात समृद्धी आणि यश आणायला मदत करते, त्यामुळे तुम्ही हिऱ्याचेही tattoo बनवू शकता.
त्यानंतर 9 ही संख्या. 9 ही संख्या मेष राशीच्या लोकांसाठी शुभ मानली जाते. या संख्येचा वापर तुमच्या जीवनात महत्त्वाच्या निर्णयांमध्ये करणे शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही 9 हा आकडा सुद्धा तुमच्या हातावर tattoo म्हणून काढू शकता. त्याचबरोबर तुम्ही तुळस पत्राचेही tattoo काढू शकता. ही वनस्पती मेष राशीसाठी शुभ मानली जाते. तुम्ही जर का अगोदर tattoo केलं असेल तर ते कोणत्या आकाराचं आहे हे आम्हाला सांगा. त्याचबरोबर मेष राशीच्या लोकांसाठी आणखीन कोणते tattoo शुभ असू शकतात तेही सांगा. आणि तुम्हाला अजून कोणत्या राशींच्या टॅटूबद्दल जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये लिहा. आणि तुमच्या राशीच्या टॅटूबद्दल जाणून घेण्यासाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.